Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. जीवनभर सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी आणि आदिवासी समाजासाठी ज्यांनी काम केलं असे पारनेरचे माजी आमदार स्वर्गीय वसंतराव झावरे पाटील यांचे आठवं पुण्यस्मरण वासुंदे इथे संपन्न झालं. या स्मृतिदिनाच्या निमित्तानं व्याख्याते गणेश शिंदे यांचे आयुष्य कसं जगावं या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. स्मृतिदिन कार्यक्रमास नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, हरिभक्तपरायण विकासनंद मिसाळ महाराज, जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके, माजी आमदार विजयराव औटी साहेब तसेच माजी सभापती काशीनाथ दातेसर, पंचायत समितीचे माजी सभापती गणेश शेळके, भाजप कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे तसेच खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाबासाहेब खिलारी, भाजप तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, अहमदनगर प्रेस क्लबचे अध्यक्ष पत्रकार शिवाजी शिर्के तसेच सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, गावामधील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. पारनेर तालुक्यामध्ये स्वर्गीय वसंतराव झावरे यांनी विचारांची लढाई केली. कोणापुढेही ते नतमस्तक झाले नाही. विचारांची लढाई विचारांनी लढायची असते आणि कामं मार्गी लावायची असतात. ही परंपरा स्वर्गीय वसंतराव झावरे, नंदकुमार झावरे, विजय औटी यांनी घालून दिली आहे. आज तालुक्यामध्ये उलटी परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यात नव्या समीकरणांना जन्म घ्यावा लागेल आणि अपप्रवृत्तींचा बंदोबस्त करावा लागणार आहे आणि त्यासाठी सुजित झावरे यांनी दोन पावलं मागे टाकली तर त्यांना नक्कीच ताकद देऊ आणि नव्या समीकरणांना जन्म घालताना तालुक्याचे नेतृत्व सुजित झावरे यांच्या हाती देऊ असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे.
काय की मनुष्य गेल्यानंतर त्याच्याविषयी सगळेजण चांगले बोलतात आणि समजा माणूस गेला की मी त्याच्यापासून का लांब गेलो, तर मग आरोप कोणावर ठेवायचा, तर सुजित पाटील एकमेव नाव त्या ठिकाणी ठरलेलं आहे. मी याचा कधी बारकाईनं कधी विचार केला नाही. याचं कारण मी माझ्या आयुष्यात माझ्या वडिलांना पाहिलंय, अनुभवलंय. दादांनी माझ्याहीपेक्षा जास्त प्रेम तालुक्यातल्या जनतेवर केलं. मग तो ठाकर समाजाचा असो, मग तो धनगर समाजाचा असो, मग तो बंजारा समाजाचा असो, मग तो दलित असो, कधीही कोणाला त्यांनी कमी लेखलं नाही. अनेक प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आहेत. वेळ कमी आहे मला माहिती आहे, परंतु आज हा कार्यक्रम काही राजकीय कार्यक्रम नाही.
याला कुठला राजकीय स्पर्श देण्याचा प्रयत्न देखील निश्चितपणे कोणी करू नये. हा माझा कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि या कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं या कुटुंबातल्या एका सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आपण सगळेजण आलात. मी झावरे पाटील परिवार आणि वासुंदे ग्रामस्थांच्या वतीनं आपलं खूप आभार मानतो. वडील या शब्दामध्ये प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कल्पना आहेत. मी माझे वडील जे पाहिले ते एवढेच पाहिले की स्वतःच्या कुटुंबापेक्षा, स्वतःच्या मुलांपेक्षा त्यांनी दुसऱ्याची काळजी अखेरच्या क्षणापर्यंत, म्हणजे ते ॲडमिट होते त्या शेवटच्या क्षणापर्यंत दुसऱ्या कुटुंबाची काळजी त्यांनी सातत्याने केली. त्यांचा मला नितांत अभिमान आहे. बऱ्याच वेळा तरुण पिढीला माहीत नसतं, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. लोकांना वाटतं ही आमदार खासदारांची मुलं आहेत, ह्यांना काय कमी आहे. दादा स्वतः आमदार असताना अशोकरावनी सांगितलं की त्यांचे स्वतःचे सुद्धा बनियन फाटके असायचे, त्यांनी कधी उहापोह कधी केला नाही. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून वाढलेला माणूस, परंतु कधीही आयुष्यात कोणाचंही मंडलिकत्व न पत्करणारा माणूस म्हणजे वसंतराव दादा. शिवाजीराव आता परत उद्या काहीतरी लिहितील माझ्यावर, हरकत नाही. परंतु एक वडील म्हणून पाहत असताना मला आज गहिवरून येतं की असा माणूस कसा असू शकतो जो स्वतः मृत्यूशय्येवर असताना समोरच्या माणसाचा विचार करतो, ज्यांनी कधी कुटुंब म्हणून आमच्या कुटुंबामध्ये मला नाही वाटत कधी लक्ष दिलं. उभं आयुष्य तालुक्यातल्या गोरगरीब जनतेसाठी ज्यांनी वाहिलं, प्रसंगी जिल्हा परिषद MSCB कार्यालयामध्ये पायी पायी जाऊन त्या ठिकाणी त्यांनी या तालुक्यातल्या गोरगरीब लोकांची कामं केली. त्यांना मिळालेले त्या काळचे त्यांना जी मोलाचे सहकार्य मिळालं ते स्वर्गीय शंकररावजी काळे, स्वर्गीय आबासाहेब निंबाळकर जे माझे त्यांच्या आत्यांचेच मिस्टर होते, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील साहेब. कोणाचं काय मत आहे इथं मला माहीत नाही, परंतु खासदार साहेबांना मला एक गोष्ट सांगायची की आम्ही चारही वेळेस स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांचंच काम ह्या परिसराने केलेलं आहे.
तुमच्यावर
तुम्हाला जर पुढची दिशा पाहिजे असेल आणि आज जर खरंच या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने दादांना आपल्याला खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर ज्या पारनेर तालुक्याची संकल्पना कैलासवासी वसंतराव झावरे साहेबांनी केली, ज्या पारनेर तालुक्याची संकल्पना कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी केली, ज्या पारनेर तालुक्याची संकल्पना नंदकुमार झावरे साहेबांनी केली, ज्या पारनेर तालुक्याचा विचार माजी आमदार आवटी साहेबांनी केली, तो तालुका आपल्याला त्या विचाराला परत जिवंत करण्याची जबाबदारी सुजित पाटील मी तुम्हाला आज देतो की ज्या लोकांनी, आणि हे सगळे ते लोक आहेत, माझा पाटील तुम्ही सगळेच पक्षाचे नेते मंडळी, मित्र पक्ष, विरोधी पक्ष, अपक्ष, सर्वच लोक इकडे आणून घेतले. आता नेमकी परत जसं मी म्हणतो की नेमकी कोण पावलं हे कसं कळायचं, तर त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये फार फोटो फोटोवर जाऊ नका, फोटो लगेच बदलतात फ्लेक्स बोर्डचे, मी पाहिले. सर्वसामान्य माणसाचं कार्य करत राहा. ज्या तालुक्याचं स्वप्न वर्षानुवर्ष ज्या लोकांनी या तालुक्याला आज कागदावर नकाशावर आणण्यासाठी त्याग केला, बलिदान दिलं, त्यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये आणि हे बलिदान व्यर्थ न जाय म्हणून कार्य करत राहण्याची जबाबदारी जितकी खासदार म्हणून सुजय विखेची आहे तितकीच एक माजी आमदार म्हणून नव्हे पण आदरणीय दादांचा चिरंजीव म्हणून सुजित पाटील तुमची आहे आणि तुम्ही ती करा. मला बरोबर घेऊन करा, दुसऱ्या कोणाला बरोबर घेऊन करा, हा निर्णय तुमचा आहे, माझं काही म्हणणं नाही. अरे बाबा, माझं काम आहे सांगणं. आणि कधीही कुठलंही काम करताना एक गोष्ट महाराज साक्षीदार आहेत, शेवटचा माझा अनुभव सांगतो 5 वर्षाचा, की कुठल्या कामातून केल्याने काही मिळेल ही अपेक्षा ठेवणंच मूळ चुकीचं आहे. मी मागच्या 2 वर्षामध्ये इतके कामं वाटले, कित्येक लोक काम घेऊन जातात, नंतर त्या कामावर दुसऱ्याचाच बोर्ड लावतात, सगळं पाहून झालंय. पण मी कधी द्वेष भावना ठेवत नाही. निस्वार्थ भावनेने जेव्हा राजकारण कराल तेव्हा जनता आपोआप तुमच्याकडे येते. हीच भावना ठेवून कैलासवासी वसंतराव झावरेंनी काम केलं आणि हेच काम तुम्ही पुढे चालू ठेवा. आपण सगळेजण आलात आपल्या.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.